नमस्कार, मी राजश्री. Satari Tadkaत पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे एक वेगळाच पदार्थ, म्हणजे आपण नेहमीच खातो. हे शिळे पोहे आहेत, रात्री काल बनवलेले, तर उरलेत ते, तर पोहे आहेत. ही थोडीशी पालकची भाजी आहे, त्यासोबतच आहे हा जिरा राईस. तर आता हे सर्व मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला आणि त्यापासून बनवणार एक मस्त चविष्ट डोसा. तर चला बनवूया आपण एक मस्तपैकी पौष्टिक डोसा. ते पाणी घालून मी हे सगळं वाटून घेतलेले आहेत, पोहे, भात आणि पालकची भाजी, हे सगळं मिश्रण मी पाणी घालून तयार केलेलं आहे, म्हणजे वाटून घेतले बारीक. आता याच्यामध्ये जास्तीचं काही घालण्याची गरज नाही, कारण पोह्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, भातामध्ये मीठ असतं, भाजीमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मी मीठ ह्याच्यात घातलेलं नाही. आता आपण ह्याच्यात घालूया दोन ते तीन चमचे रवा. तर रवा चांगले मिक्स करून आपण याला पाच ते दहा मिनटं झाकून ठेवूया. दहा एक मिनटं मी रेस्ट करण्यासाठी मिश्रण ठेवले होते. आता आपण घालूया डोसे. तर मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. तर दोन्ही बाजूने आपल्याला डोसा परतून घ्यायचा आहे. तर मस्त जाळी पडले पाहायला. ते चारही बाजूने याच्या कडा सुटलेल्या आहेत. तर आपण पलटी करूया. हे शिळ्या पदार्थापासून बनवलेला डोसा जर आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळे डोसे आपले तयार आहेत आणि चटणी बनवली मी कांदा टोमॅटोची. तर शिळ्या पदार्थापासून मी बनवलेले डोसे जर आपल्याला आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.